नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. गेला आठवडा खूपच अडथळ्यांच्या शर्यतीचा गेला असं म्हटलं तरी चालेल, पण फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी 849 कोटीची आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री 682 कोटीची आहे. काही ऑर्डर्स मिळाल्या आहेत, त्या ऑर्डर्स आपण विचारात घेऊया. रेलटेल हिला BMCकडून 352 कोटीची ऑर्डर मिळाली आहे आणि बिहारकडून 130 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. अडाणी ग्रुप रिन्युएबल व्यवसायामध्ये 1.2 लाख कोटी एवढी गुंतवणूक करणार आहे. AB fashion यांना जे TCNS क्लोदिंगचं मर्जर करणार होते, त्याच्यामध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज दोघांनीही नो ऑब्जेक्शन लेटर दिलेलं आहे. लुपिनच्या औरंगाबाद फॅसिलिटीला चेकिंग झालं होतं 6 ते 8 मार्च या काळामध्ये, तर त्यांना 483 फॉर्म इश्यू केला आहे आणि एक त्रुटी दाखवली आहे. अंबर एंटरप्राइजेस यांनी रेल्वेसाठी स्वतंत्र सबसिडियरी सुरू केली आहे. SJVNला सुद्धा LOI मिळाला आहे गुजरात ऊर्जा विकास निगमकडून 200 मेगावॅट सोलर प्रोजेक्टसाठी. RVNLला महाराष्ट्र मेट्रो रेलकडून 339 कोटीसाठी LOA मिळाला आहे. इरकॉनला सुद्धा 630 कोटीसाठी LOA मिळाला आहे मिझोराम सरकारकडून. HALला 2890 कोटींची ऑर्डर 25 डॉर्नियर एअरक्राफ्टसाठी मिळाली.
विंडफॉल टॅक्स. विंडफॉल टॅक्स दर 15 दिवसांनी त्याचा आढावा घेतला जातो आणि तो विंडफॉल टॅक्स आपल्याला 16 तारखेला समजत असतो, 1 तारखेला आणि 16 तारखेला. त्याप्रमाणे विंडफॉल टॅक्समध्ये 4600 वरून 4900 एवढा केलेला आहे. डिझेल, पेट्रोल आणि एव्हिएशन टर्बाईन फ्युएलमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल केला नाही. बलरामपूर चिनी. बलरामपूर चिनीनी बायोप्लॅस्टिक्ससाठी टायअप केला आहे. लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ही LICसाठी चांगली बातमी नाही, म्हणजे कामगारांसाठी चांगली बातमी आहे, पण LICचे प्रॉफिट्स त्यामुळे कमी होतील. 16% वेज हाईक दिलाय आणि हा वेज हाईक एप्रिल 2022 पासून दिला जाणार आहे, त्यामुळे त्याचा भार LICवर पडेल. KPI green. KPI green यांनासुद्धा solar power 100 मेगावॅटसाठी order मिळाली आहे. अरविंदो फार्मा. अरविंदो फार्माची एक सबसिडियरी आहे क्युराटेक बायोलॉजिक्स. या सबसिडियरीचं एक BP11 हे प्रॉडक्ट आहे, त्याची फेज 1 त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. आणि कोफोर्ज. कोफोर्ज हे QIPच्या माध्यमातून 3200 कोटी रुपये उभे करणार आहेत. आज कोणते शेअर तेजीत राहतील, कोणते शेअर मंदीत राहतील हे पाहूया. पण Market फार सावध असेल या आठवड्यात सुद्धा, कारण प्रत्येक देशांच्या ज्या सेंट्रल बँक आहेत त्या सेंट्रल बँकांच्या मीटिंग्ज आहेत. आत्ता फेडची मीटिंग आहे, आज जपानची मीटिंग आहे. जपान बहुतेक निगेटिव्ह इंटरेस्ट रेटमधून पॉझिटिव्हमध्ये जाईल. फेड काय करताय याकडे तर सगळ्यांचं लक्ष आहेच आणि त्याच्यानंतर RBIची आहे. त्यामुळे सेंट्रल बँका इंटरेस्ट रेटच्या बाबतीत काय करतील यावर सगळ्यांचं लक्ष आहे. तेजीमध्ये PNC infra, Balrampur Chini, HAL.
Shipping Corporation of India. Shipping Corporation of इंडियाची जी सबसिडियरी आहे त्याचं लिस्टिंग होणार आहे, म्हणजे डीमर्जर झालं, त्यांचे लँड ॲसेट्स बाहेर काढले गेले, त्या लँड ॲसेट्सचं लिस्टिंग होणार आहे, म्हणून shipping corporation. Coforge, KSB pump, हल्ली कुसुम योजनेअंतर्गत KSB pump, शक्ती पंप यांना चांगल्या ऑर्डर्स मिळत आहेत. HAL, सुला, सुलाचा एक मामला होता, जुना होता, 116 कोटीचा, तो मामला आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट सुटलाय आणि सुलाने जे स्पष्टीकरण दिलं होतं ते स्पष्टीकरण मान्यही झालं आहे. Tata consumer, Ircon, Colgate, Brigade enterprises, D Mart. D मार्टनी राजस्थान, आंध्र प्रदेश इथे 2 स्टोअर्स उघडली आहेत. आता त्यांची टोटल स्टोअरची संख्या 354 एवढी झाली आहे. CCL products, हुडको, Patel engineering, HDFC AMC, Larsen and Toubro, BEL, NTPC, CESE, Metro Brands, India Cement, Anup engineering ही 20 मार्चला बोनसवर विचार करणार आहे. कोपरानमध्ये 255 रुपयांनी प्रमोटरनी खरेदी केली आहे. Snowman logistics, RailTel, PCBL, Vinati Organics 5 वर्षासाठी अँटी डम्पिंग ड्युटी सरकारने बसवली आहे, त्याचा फायदा विनतीला मिळेल. मेट्रो ब्रँड्स, इंडिया सिमेंट आणि JSW energy. मंदीमध्ये life insurance corporation of India आणि TVS Motors हे शेअर मंदीमध्ये राहण्याची शक्यता आहे. आज लाईट नसल्यामुळे तुम्हाला काहीतरी कमी आहे असं जाणवत असेल. सकाळी उठल्यापासून लाईट नाही आहे.
मला चॅनलवर काहीही ऐकायला मिळालेलं नाही आहे. मी जे पेपरमध्ये वाचलं, काल ऐकलं होतं, त्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं आहे. तरीही तुम्ही जिथून जिथून मिळेल तिथून ऐका. शक्यतो जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत माहिती पोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे, पण अजूनही लाईट नाही आहेत. पहाटे 5 वाजल्यापासून लाईट नव्हते, ते अजूनही लाईट नाही आहेत. त्याला इलाज नाही आता. जे अडथळे आहेत ते पार करतच पुढे जावं लागेल. बघूया कसं काय होतं आहे. नमस्ते.